नदी सागरा मिळता, ग दी माडगूळकर. माहेर म्हणजे काय? नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापा रे, तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊनी, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊनी. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा तेव्हा येतो पावसाळा.